नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पंचेचाळीस लाखांच्या खंडणीसाठी अपहरण, अवघ्या बावीस तासात अपहरणकर्त्यांच्या एल सी बीने आवळ्या मुसक्या. दिनांक तीस रोजी गणेश राठोड राहणार वागले, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांचे अनोळखी लोकांनी अपहरण केले. त्यांच्या सुटकेसाठी पंचेचाळीस लाख रुपयांची खंडणी मागत असल्याची फिर्याद दिली. त्यानुसार सदर फिर्यादीवरून चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन येथे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि यातील आरोपी हे आपण अपहरण केल्याच्या व्यक्तीस मारहाण करतानाचे व्हिडिओ टाकून तसेच व्हॉइस कॉल करून तात्काळ पैसे देण्याची धमकी देत होते. यातील अपहरण केलेल्या इसमाचे नक्की कुठून अपहरण झाले याबाबत काही पुरावा मिळून येत नव्हता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहून ते उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखा पथकास सूचित केले होते. तपासामध्ये स्थानिक गुन्हे शाखेकडून नेमण्यात आलेल्या पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नंबर एक जयेश दत्तात्रय शिंदे वय वर्ष अठ्ठावीस राहणार सैनिक कॉलनी चाळीसगाव, दोन श्रवण पुंडलिक भागोरे राहणार स्वामी विवेकानंद कॉलनी नांदगाव जिल्हा नाशिक यांची नावे निष्पन्न केली. त्यांचे ठावठिकाणाबाबत माहिती घेतली असता ते मौजे मोझरन तालुका नांदगाव परिसरात असल्याचे खात्रीलायक बातमी मिळाली. जेव्हा पथकाकडून त्यांचा शोध घेत असताना आरोपी हे मनमाड रेल्वे स्टेशनकडे मोटारसायकलवरून जात असल्याची माहिती मिळाली. आरोपींचा मोटरसायकलचा पाठलाग करत असताना पोलिसांची गाडी पाहून सदर आरोपी हे मोटरसायकल रस्त्यावर सोडून रस्त्यालगतच्या शेतामधून पळून जाताना दिसले. सदर आरोपी यांचा सुमारे पाच किलोमीटर पाठलाग करून त्यांना पकडण्यात आले. ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की आमचे मित्र जनार्दन बाळू आवारे उर्फ राजू पाटील राहणार शिंदी, तालुका चाळीसगाव, ह मु डोंबिवली, जिल्हा ठाणे आणि त्याचा मित्र सोनू भाऊ पूर्ण नाव माहीत नाही राहणार मुंबई यांच्या सांगण्यावरून आम्ही गणेश ताराचंद राठोड यांचे अपहरण केले होते आणि त्यांना मारहाण करून त्यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ त्यांच्या मोबाईलवरून त्यांचा मुलगा अनिल गणेश राठोड याला पाठवित होतो. गणेश ताराचंद राठोड याला सोडवण्यासाठी त्याच्या मुलाकडे पंचेचाळीस लाख रुपयांची खंडणी मागितली होती. अपहरण केलेल्या गणेश ताराचंद राठोड यांना चाळीसगाव तालुक्यातील पाटणा गावाच्या परिसरातील एका शेतातील शेडमध्ये डांबून ठेवून त्यास मारहाण करण्यात आली अशी हकीकत आरोपी यांनी सांगितली. त्यानंतर सदर गुन्ह्यातील आरोपी यांनी अपहरण केलेल्या पीडित व्यक्तीला विंचूर लासलगाव येथील जंगलात सोडून देऊन उर्वरित दोन आरोपी तेथून फरार झाले. त्यांना पथकाने सदर पीडित व्यक्तीला लासलगाव जंगलामध्ये शोध घेतला असता जखमी अवस्थेत पीडित गणेश ताराचंद राठोड हे मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन दोन आरोपींसह त्यांना चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ताब्यात दिले. सदरची कारवाई महेश्वर रेड्डी आणि पोलीस अधीक्षक जळगाव बबन आव्हाड, पोलीस निरीक्षक जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमोले, संदीप पाटील, पोलीस मुरलीधर Dhangar, police constable Mahesh Patil, police constable Sagar Patil, Bhushan Patil, Jitendra Patil, Deepak Chaudhari सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या पथकाने केली. आदेश न्यूज नेटवर्क, जळगाव.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.